तर नमस्कार मित्रमंडळी, तर आपलं सर्वांचं स्वागत असं नवीन व्हिडिओ. तर आपण आता मालवण लिलावाला असलो आणि आपण थोडीफार लिलावातली पण माहिती घेऊया, बघूया काय काय इलेला असं नवीन. तर हंगाम चालू असा, आपल्या खाडीचे पण मासे चालू असत, बघूया आपल्या खाडीच्या माशांका काय रेट आहेत आणि नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि मजा घ्यावा. चला तर मग भेटूया लिलावात, समोर आपल्या गावचा
लिलाव भरलो होतो.
येस. आपण लिलावात कोणते कोणते मासे इले आहेत आणि त्यांचे रेट काय आहेत ते जरा विचारपूस करून बघूया आणि आमका माहिती असतात ते आम्ही तुमका देऊ नक्कीच. चला तर मग बघूया खाली जाऊन आता काय काय भेटलं आता इला. आता ही बुगडी म्हणतात ते का, त्यानंतर ते पापलेट हा सध्या 1000 रुपये किलो आहेत. आणि अकडे या साईडला इसवण आहे बघा, बघू शकता. ही घेऊन ठेवलेली आहे त्यामुळे बाजू सेपरेट ठेवलेली आहे. त्याच्यानंतर हे आपले खाडीचे मासे आहेत, तांबोशी आणि बोयटा आहेत, मध्येच चेतका आहेत मिक्स. मोरी आज 400 रुपये किलो हा. इसवण दादा, इसवण किती रुपये? आज 1000 रुपये इसवण. पापलेट चेक करेल रे, पापलेटच पापलेट. काका पापलेट किती रुपये किलो? पापलेट
पापलेट आहे 800 रुपये किलो, 800 रुपये, 600 रुपये चालू आहे, 300.
800 रुपये किलो पापलेट.
एक 200 आहे.
800 रुपये होतात.
आपले खेकडे.
हा.
पापलेटच पापलेट आज. उघडी. त्या साईडला चिंगळा इली आहेत. हे समुद्री कुर्ले. पापलेटच पापलेट आज. बंपर बांगडो, बांगडो, समुद्री बांगडो. माप गर्दी आज. चिंगळा. लाईन.
घे कुबल, घे ते घे, सौंदर्य घे.
दत्तादा, सौंदाळे कसे?
सौंदर्य 300 रुपये, 300.
हे मेच. मित्रांनो, ही हिरवी कुर्ली आहे. हिरवी 1700 रुपये किलो. बेबी शार्क आपण आईस म्हणून वापरतो, त्याचा याचा चामडा. आज बघू गेला तर पापलेटच जाम आहे. मग बघूया अजून काही भेटता का नवीन आपल्या. पापलेट कसा काकी? पापलेट 900, ही 800 आणि ती 900. कुर्ली, वाघळी. वटवाघळासारखी दिसत.
या काय गोयचो मासू?
काय सुनेर ते.
सुमियत कसे होते?
सुनेर तरी चांगलं 1500. 400 रुपये. 1800 चांगलं ना सगळं लोटाचे. ते चर्चे भुयारी.
येस. चिंगळा, तांबोशी, वागळी, तो आपलो टायगर प्रॉन्स एकच. हा काका, मोदका कशी? मोदका कशी? 100 रुपये. मोरी. कुर्ले कसे? किती?
400 रुपये.
400 रुपये टोपोल.
काय माहिती.
810 रुपये. पापलेट साईज मस्त. कुंजली.
तर मित्रांनो, हा छोटासा प्रयत्न माझा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आता निरोप घेतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.